मिरज विधानसभा मतदारसंघात महाविकास आघाडीकडून निवडणुकीच्या रणांगणात उतरण्यासाठी मोठी गर्दी झाली. हे मिरज विधानसभा मतदारसंघाचे नेतृत्व गेली 3 टर्म राज्याचे कामगार मंत्री व पालकमंत्री सुरेश खाडे हे करीत आहेत. येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत कोणत्याही परिस्थितीत महाविकास आघाडीचाच आमदार निवडून आणायचा असा चंग महाविकास आघाडीच्या वरिष्ठ नेते मंडळींनी बांधला आहे. त्यामुळे वरिष्ठ नेत्यांची स्वप्ने सत्यात उतरवण्यासाठी महाविकास आघाडीतील अनेक इच्छुक उमेदवार गुडघ्याला बाशिंग बांधून तयार आहेत. महाविकास आघाडीकडून इच्छुकांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे बाळासाहेब होनमोरे, राजीव आवळे, प्रमोद इनामदार, अर्जुन कांबळे, उत्तम कांबळे हे इच्छुक आहेत. तर काँग्रेसकडून उद्योगपती CR Sanglikar, Uddhav सेनेकडून सिद्धार्थ जाधव, तानाजी सातपुते ही सध्या चर्चेत असणारी नावे आहेत. याशिवाय भाजपातून येण्याची शक्यता असलेले वनखंडे सर प्रमुख दावेदार असतील. मिरज विधानसभा मतदारसंघात महायुती व महाविकास आघाडी अशीच लढत होणार हे नक्की आहे. पण हा मतदारसंघ कोणत्या पक्षाला सोडायचा हे ठरलेले नाही. त्यामुळे कोणत्या पक्षाला मतदारसंघ मिळणार याची उत्तरे अनुत्तरित असली तरी महाविकास आघाडीतील घटक पक्ष असणारा काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार गट, उद्धव सेना यांनी मात्र हा मतदारसंघ महाविकास आघाडीकडे खेचण्याचे ठरवले असल्याचे दिसते. प्रत्येक इच्छुक उमेदवार हे मतदारसंघात फिरताना कार्यकर्त्यांना आत्मविश्वासाने सांगत आहेत की यंदा मलाच उमेदवारी मिळणार, येत्या काळात मीच मिरजेचा आमदार होणार. त्यामुळे महाविकास आघाडीतील काम करणाऱ्या पदाधिकाऱ्यांत संभ्रमभावना आहे. मिरज विधानसभा मतदारसंघात काँग्रेस व राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या दोन्ही पक्षांची ताकद मोठी आहे. त्यामुळे मिरज विधानसभा मतदारसंघात महाविकास आघाडीचा उमेदवार ठरवताना काँग्रेसचे विशाल पाटील व राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे मनोज शिंदे म्हैसाळकर यांची भूमिका महत्त्वाची ठरणार आहे.